सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rise Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार अंगणवाडी ताई, आपण घटक संच 6 अभ्यासत आहोत. सगळ्यात मोठा मॉड्यूल जे कोणतं असेल तर ते घटक क्रमांक 6 आहे. यामध्ये भरपूर सारे प्रश्न मंजुषा आपल्याला देण्यात आलेले आहेत. आपले एकूण 12 मॉड्यूल आहेत. त्या 12 मॉड्यूलपैकी 6व्या मॉड्यूलमध्ये सगळ्यात जास्त प्रश्नमंजुषा देण्यात आलेली आहेत. चला तर मग आपण आता 6 घटक संचामधील 8व्या घटकातील दुसरं गणनपूरक संबोध तुलनादर्शक विधानाची समज यावरील प्रश्नमंजुषा अभ्यासूया. चला तर मग प्रश्नमंजुषा अटेम्प्ट क्विज 9 यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण 3 प्रश्न देण्यात आलेले आहेत. त्यातील पहिला प्रश्न आहे, चूक की बरोबर योग्य पर्याय निवडा. अंगणवाडीत शिकवल्यावरच मुलांना तुलना करता येऊ लागणार आहे. काय आहे विधान आपलं? अंगणवाडीत शिकवल्यावरच मुलांना तुलना करता येणार आहे. चूक आहे की बरोबर आहे? तर हे विधान चुकीचं आहे. ऑप्शन क्रमांक 1 वर क्लिक करावे. चूक आहे हे विधान. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 बघा, तुलनेची संकल्पना शिकवताना मुलांना त्याची वस्तू रूपाने ओळख करून देणे योग्य असते. हे विधान आहे. हे विधान चुकीचे आहे की बरोबर आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर हे विधान अगदी बरोबर आहे. बरोबरवर क्लिक करावे. प्रश्न क्रमांक 3 वर जाण्यापूर्वी आपण जर व्हिडिओला लाईक केले नसेल तर एकदा लाईक करून द्यावे. प्रश्न क्रमांक 3 आहे, उंच बुटका या शब्दाची ओळख करून देणाऱ्या वस्तू मुलांना आजूबाजूला शोधता येतील. हे विधान आहे आणि या विधानाचे उत्तर आहे बरोबर. ऑप्शन क्रमांक 2 हे विधान अगदी बरोबर आहे. आता आपण तिन्ही प्रश्नाची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण सबमिट या बटनावर क्लिक करणार आहोत. चला तर मग आपण सबमिट करूया. उत्तर सेव्ह केले गेले आहे. आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करणार आहोत. त्यानंतर पुन्हा सबमिट बटनावर क्लिक करणार आहोत. बघा अंगणवाडी ताई, आपल्या तिन्ही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आलेले आहेत. प्रश्न क्रमांक 1 काय होता? अंगणवाडीत शिकवल्यावरच मुलांना तुलना करता येऊ लागणार आहे. हे विधान चुकीचं होतं. दुसरं विधानसुद्धा आपलं बरोबर आलेलं आहे, बघू शकतात आपण. आणि शेवटचं विधान तेही आपलं बरोबर आलेलं आहे. आपण तिन्ही प्रश्नाची योग्य उत्तरे दिलेली आहेत. हा व्हिडिओ बघूनच आपण आपल्या ॲपमध्ये, युनिलर्न ॲपमध्ये प्रश्नाची उत्तरे सोडवावी, जेणेकरून आपले प्रश्न चुकणार नाहीत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, काही अडचणी असल्यास कमेंट्स करा, आपल्या इतर अंगणवाडी सेविकांना शेअर करत चला. आणि हो, आपण जर नवीन असला चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. धन्यवाद.